घराला आग लावण्यासंदर्भात संदेश पारकरांनी समीर नलावडेंवर टीका केली होती. याबाबत आमदार निलेश राणेंना विचारलं असता काय म्हणाले पाहूयात. मालवणात ते पत्रकारांशी बोलत होते.
बघा, पर्सनल टीकेवर मी उत्तर देणार नाही. ही निवडणूक आहे, ही लोकांची निवडणूक आहे. समीर नलावडे हे अगोदर संदेश पारकर ह्यांच्याबरोबरच होते. संदेश पारकर हे त्यांचे बॉस होते. म्हणून त्यांनी आपसात काय बोलावं हा माझा भाग नाही. मी पर्सनल टीकेला उत्तर देणार नाही. त्यांना जसं बोलायचं तसं बोलू दे. आम्ही निवडणुकीच्या रिझल्टमध्ये उत्तर देऊ आणि शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये 100% जिंकून कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जनता आम्हाला ह्या वेळेला आशीर्वाद देईल अशी मला खात्री वाटते आणि तशी आम्ही विनंती देखील आम्ही जनतेला करतो आहे. बघा, पर्सनल टीकेवर मी उत्तर देणार नाही. ही निवडणूक आहे, ही लोकांची निवडणूक आहे. समीर नलावडे हे अगोदर संदेश पारकर ह्यांच्याबरोबरच होते. संदेश पारकर हे त्यांचे बॉस होते. म्हणून त्यांनी आपसात काय बोलावं हा माझा भाग नाही. मी पर्सनल टीकेला उत्तर देणार नाही. त्यांना जसं बोलायचं तसं बोलू दे. आम्ही निवडणुकीच्या रिझल्टमध्ये उत्तर देऊ आणि शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये 100% जिंकून कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जनता आम्हाला ह्या वेळेला आशीर्वाद देईल अशी मला खात्री वाटते आणि तशी आम्ही विनंती देखील आम्ही जनतेला करतो आहे.